नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत फ्रोजन मटर कसे बनवायचे ते. बाजारामध्ये हिरवे मटर मिळतात, ते अधिक काळ कसे टिकवायचे हे पाहणार आहोत. जर Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात फ्रोजन मटर कसे बनवायचे ते. बाजारामध्ये आपल्याला हिरव्या शेंगा मिळतात, त्या शेंगा अधिक काळ टिकत नाही. तर पाहूयात हिरवे मटर अधिक काळ कसे टिकवायचे ते. सर्वप्रथम शेंगातील मटर मी काढून घेतलेले आहेत. पाहू शकता अगदी फ्रेश अशा शेंगा घेतल्या होत्या. आता हे मटर स्वच्छ धुवून घेऊयात. गॅसवरती एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी ठेवलं. पाणी छान उकळलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा साखर यामध्ये घातली. पाणी छान उकळू द्यायचं आहे. पाणी उकळल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेले मटर त्यामध्ये घालायचे आहेत. मटर पातेल्यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर साधारण 2 मिनिट हे मटर आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. पाहू शकता हळूहळू मटर वरती येईल. हे फ्रोजन मटर वर्षभर टिकून राहतात. याचे तुम्ही मटर पनीर किंवा कुठलीही भाजी बनवू शकता. हळूहळू सर्व मटर वरती येईल. पाहू शकता मटर वरती आलेले आहेत. 2 मिनिट मटर शिजवून घ्यायचे. मटर शिजवून घेतल्यानंतर एका चाळणीमध्ये आपण काढून घेऊया. चाळणीमध्ये काढल्यानंतर थंड पाण्यामध्ये आपल्याला हे मटर ठेवायचे आहेत. अगदी चिल्ड पाणी आहे. हवं तर यामध्ये तुम्ही बर्फही टाकू शकता. मटर पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे मटर छोट्या छोट्या पॉलीबॅगमध्ये किंवा काचेच्या बॉटलमध्ये किंवा प्लास्टिकच्या बॉटलमध्येही ठेवू शकता. पाहू शकता अगदी हिरवेगार असे मटर झालेले आहेत आणि हे फ्रीजरमध्ये वर्षभर टिकून राहतं. हे मटर मी पॉलीबॅगमध्ये ठेवणार आहे. हवं तर तुम्ही छोट्या छोट्या पॉलीबॅगमध्येही हे मटर भरून ठेवू शकता. तर या पद्धतीने फ्रोजन मटर बनवायचे आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.